ग्रॅव्हिटस फाउंडेशन पुणेच्या वतीनं ऊर्जा पुरस्कार 2024चं वितरण बाबा आढाव यांच्या उपस्थितीत झालं. आपटे रस्त्यावरील हॉटेल रॅमी ग्रँडमध्ये झालेल्या सोहळ्यात संयोजिका व ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या अध्यक्षा उषा काकडे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रकाश आमटे, सिम्बॉयसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या प्रकुलगुरू डॉक्टर विद्या येरवडेकर, माजी खासदार Sanjay Kakade, अभिनेत्री दिव्या शेठ, सल्लागार व ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे आदी मान्यवर उपस्थित होते. गडचिरोली येथील हेमलकसा लोक बिरादरी प्रकल्पाच्या सहसंस्थापक सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर मंदाकिनी आमटे यांना ऊर्जा जीवन गौरव पुरस्कार, तर Dalit Indian Chamber of Commerce and इंडस्ट्रीजचे संस्थापक डॉक्टर मिलिंद कांबळे, साहित्यिका इंदुमती जोंधळे, इंडियन मेडिकल असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर अविनाश भोंडवे, जागतिक स्पर्धेतील सुवर्णपदक विजेती बॉक्सर देविका घोरपडे, आशियाई स्पर्धेतील सुवर्णपदक विजेता दिव्यांग गोळेफेकपटू सचिन खिलारी यांना यंदाचा ऊर्जा पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच वीरपत्नी दीपाली मोरे यांना शहीद जवान विजय मोरे यांच्या स्मरणार्थ शौर्य पुरस्कार देण्यात आला. शाल, मानचिन्ह व रोपटे असे या पुरस्काराचं स्वरूप होतं.
स्वतः डॉक्टर झालेल्या बाईंनी त्यांचा जो प्रवास जो सांगितला आहे आणि आता ते ज्या जिथे आलेले आहेत, मला खरंच म्हणजे खरोखर असं वाटतं की मानवी जीवनाचे संबंध जडणघडणीत किती अन्याय घडो शेजारी की दुनियेच्या बाजारी धावून तिथेही जाऊ, स्वातंत्र्य मंत्र हा गाऊ, असं जसं स्वातंत्र्य म्हणतात. तसंच मानवी जीवनाचं जडणघडण जी आहे त्यांनी शब्द वापरला, सत्यमेव जयते सुरुवात केली आणि सांगितलं की संघर्षच करावा लागेल. एक प्रकारचा हा जो विधायक संघर्ष आहे, हा विधायक संघर्ष भारतातल्या लोकशाहीला कुणी किती धडपड करू द्या, त्या लोकशाहीला जो जो ऑक्सिजन मिळतो तो यातून मिळतो, लक्षात पाहिजे. हा हे झालं असं मला वाटतं. आणि म्हणून एक प्रकारे काकडे कुटुंबियांना किंवा यांच्या त्या संस्थेला, ऊर्जेला मी धन्यवाद देईन की ज्या काळामध्ये आमच्या या देशामध्ये नव्या ऊर्जेची गरज आहे, अशा वेळेला तुम्ही सगळ्या ह्या मैदानात खेळणाऱ्या, सुवर्णपदकं मिळवणाऱ्या, आदर्श करणाऱ्या, सगळ्या शेती उगवणाऱ्या सगळ्या माणसांना एकत्र करून आणून तुम्ही एक प्रकारचं एक चांगलं हे दाखवता की काही निराश होऊ नका, वरती काही घडू द्या, तळागाळातली माणसं हा देश जिवंत ठेवल्याशिवाय राहणार नाहीत, पडून दिल्याशिवाय राहणार नाहीत, असा एक मुद्दा मी.
मग आम्ही त्याच्याकडनं भाषा शिकायचा प्रयत्न केला आणि मोडकं तोडकं बोलायला सुरुवात केली. आणि त्यांना दवाखान्याचं महत्त्व माहीत होतं आणि डॉक्टरचं महत्त्व माहीत होतं, कारण आजारी पडले की त्यांना कुठे औषध मिळत नव्हतं. आणि आम्ही आल्यावर त्यांना खूप आनंद झाला की चला आपल्याला दोन डॉक्टर आले, त्यांच्याकडनं आपल्याला औषध घेता येईल. आणि त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही ती भाषा शिकलो. आणि मग आम्ही मोडकं तोडकं सगळ्या आदिवासींशी बोलायला सुरुवात केली. तर त्यांनी मग थोडंफार रिस्पॉन्स त्यांना मिळायला लागला की आपल्यासारखेच राहत आहेत, जंगलात राहत आहेत, इथेच राहणारे आहेत. हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हा त्यांचा विश्वास वाढला आणि त्यांनी दवाखान्यात यायला सुरुवात केली. आणि यायला सुरुवात केली म्हणजे आम्ही त्यांना कन्व्हिन्स करून आणायला सुरुवात केली असंच म्हणायला हवं.
आणि यांनी सांगितला तो प्रसंग आहे की ज्यावेळेला तो माणूस शुद्धीवर आला आणि आपली खाट घेऊन जेव्हा निघून गेला तेव्हा ती जाहिरात झाली. येताना तो त्याला उचलून आणलं होतं आणि ज्या गावातनं आणलं होतं त्या गावातल्या सगळ्यांनी बघितलं होतं की हा माणूस काही जगत नाही, हा काही शुद्धीवर नाही आहे, हा शुद्धीवर येईल असं वाटतही नाही. त्यामुळे त्यांनी त्याची आशा सोडलेली होती. त्यांच्या मांत्रिकांनी त्याच्यावरचे उपकार जे केले होते उपचार, त्याचा काही त्यांना रिस्पॉन्स नव्हता. त्यामुळे तो रिस्पॉन्स जेव्हा कमी झाला तेव्हा त्यांनी त्याला इथे दवाखान्यात आणायचा निर्णय घेतला आणि आमच्या सुदैवाने म्हणा किंवा आमच्या प्रयत्नांनी आणि आमच्या नशिबाने तो बरा झाला आणि तो परत गेला. परत गेल्यावर त्यांना वाटलं की हा आपल्याला दुसरा एक पर्याय मिळाला आहे आणि हा पर्याय चांगला आहे, याच्यामध्ये आपल्याला पैसे द्यावे लागत नाही, फक्त जाऊन आपल्या पेशंटला तिथे ॲडमिट करायला लागतं. त्यामुळे मग त्यांना असं वाटायला लागलं की हे लोक आपल्यासाठी आले आहेत, आपण याचा फायदा घ्यावा. आणि त्यामुळे हळूहळू पुजाऱ्याचाही
नमस्कार, ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या अध्यक्षा उषा काकडे मी बोलते. आज आमचं ऊर्जा अवॉर्ड होतं. आजचं आमचं 6वं वर्ष आहे ऊर्जा अवॉर्डचं. ग्रॅव्हिटस फाउंडेशनतर्फे आम्ही नेहमी ऊर्जा अवॉर्ड करतो आणि हे ऊर्जा अवॉर्ड करण्यामागचा आमचा हेतू की महिलांना आणि जे चांगलं काम करतात त्यांना मोटिवेट केलं पाहिजे, जे तळागाळातून खरोखर आत्मीयतेने काम करतात, समाजासाठी झटतात, अशा लोकांना या व्यासपीठावरती सन्मानित केलं जातं आणि याचा आम्हाला विशेष आनंद होतो. असंच यावर्षी आम्ही 6 पुरस्कार विजेते निवडले आहेत. त्यातल्या आत्ता आम्ही जीवनगौरव पुरस्कार हा मंदाकिनी आमटे आणि प्रकाशजी आमटे यांना आम्ही दिला. आणि अतिशय म्हणजे आमटे कुटुंबियांचं कामच अतिशय म्हणजे जेवढं आपण बोलेल तितकं कमी आमटे कुटुंबियांचं काम कमी, इतकं कमी आहे आपण जेवढं बोलेल तेवढं, मला असं वाटतं. आणि आपण त्यांना अगदी म्हणजे जसे आपण म्हणतो की हजारो शिंपले उघडल्यानंतर एक मोती सापडतो, तशा अशा अनेक मोत्यांना शोधण्याचं काम आम्ही इथं केलं आणि अशा सगळ्या दिग्गजांना आज आम्ही इथे पुरस्कार दिले आणि हे पुरस्कार देताना आम्हाला खरोखरच विशेष आनंद झाला. आणि असेच आमच्या हातून चांगले पुरस्कार निवडले जातील आणि जे पुरस्कार्थी आहेत ते इतके छान पुरस्कार्थी आहेत की त्यांच्याकडून देखील आम्हाला काही शिकायला मिळेल असे पुरस्कार्थी असल्यामुळे याचा आम्हाला एक विशेष आनंद होत आहे.
ऊर्जा फाउंडेशनतर्फे दरवर्षी जो आपला सत्कार होतो त्या भारतातल्या प्रमुख 5 व्यक्तींच्या सत्कार होतो ऊर्जा फाउंडेशनच्या वतीने. आणि मी खरोखरच उषा काकडेंचं म्हणजेच माझ्या बायकोचं ह्या बाबतीत मी आभार मानतो की दरवर्षी अशा लोकांच्या 5 लोकांचे सत्कार होतात की ज्यांना सत्कार का म्हणजेच त्यांचा सत्कार करण्यासारख्या व्यक्तींचा सत्कार होतो. इथे सत्कार बरेच लोकं करतात, परंतु एवढ्या साध्या पद्धतीने, एवढ्या चांगल्या पद्धतीने आणि कुठेही गाजावाजा न करता अशा प्रकारचे सत्कार मी खूप कमी बघितले. म्हणजे माझ्या बायकोची ती हे आहे ट्रस्ट किंवा आपण हे म्हणू म्हणून मी बोलत नाही आहे, खरोखरच एवढ्या साध्या आपणही बरेच प्रोग्राम अटेंड करत असाल, परंतु इतक्या छोट्या प्रकारचे सत्कार आणि अशा व्यक्तींचे सत्कार की ज्यांचे तळागाळात खूप काम आहेत, जसे आत्ता ज्यांची नावं आपण घेतली सगळ्यांची असतील किंवा स्टेजवर आपल्या विद्या येरवडेकर ताई असतील, बाबा आढाव असतील, यांचं काम इतकं मोठ्या प्रकारे किंवा ज्यांना अवॉर्ड मिळाले तिथे मिळणार आहेत त्यांचं काम इतकं मोठं आहे की सामान्य वर्गापर्यंत ते पोचतं.
शाळेमध्ये असताना स्काउट गाईड चालवलं, NCC केली आणि जेणेकरून विद्यार्थ्यांना एक चांगला माणूस घडवता येईल. मार्कवान बनण्यापेक्षा गुणवंत कसा होता येईल या दृष्टीनं मी शेवटचे 4-5 वर्ष मुख्याध्यापक असताना काम केलेलं आहे.
नमस्कार सगळ्यांना. आज इथे ग्रॅव्हिटस फाउंडेशनतर्फे ऊर्जा अवॉर्ड मला भेटला आहे, ह्याच्यासाठी मी खूप खूप जास्ती आभारी आहे. ॲक्च्युली ते यायच्या आधी माझ्या मम्मीने मला सांगितलेलं की तुला आज जाऊन स्पीच द्यायचं आहे, so be prepared. <laughs> And I was very scared because मी पूर्ण दिवस बॉक्सिंग करू शकते, बट स्पीच द्यायला <laughs> I am very bad at it. So thank you so much की मला हे अवॉर्ड भेटलं इथे.
सर्वात प्रथम ऊर्जा पुरस्कार दिल्याबद्दल ग्रॅव्हिटस फाउंडेशनच्या उषा काकडे यांचं मी खरोखर आभारी आहे. आणि केवळ आभारी नाही तर आजच्या या कार्यक्रमाला ज्यांच्या क्वालिफाईड डॉक्टर्सकडून, अशा क्वालिफाईड डॉक्टर असताना की ज्यांच्या सामाजिक सेवेतून आमच्यावर कॉलेजमध्ये असताना काही संस्कार झाले, असे बाबा आढाव.
माझं नाव सचिन सर्जेराव खिलारी. मला इथं तुम्ही बोलायची संधी दिलीत. मला असं वाटतं की इथे जेवढे दिग्गज लोक आहेत या सगळ्या लोकांना बघून आणि इथं मला तुम्ही सत्कार केलात आणि हे मला असं वाटतं की पंचपक्वान्न ताटामध्ये एखादं लोणच्याची फोड कशी ठेवतो की ना आपण शेवटी, तसं मला फील होतं की एवढ्या दिग्गज लोकांमध्ये आणि यांच्यासमोर मला बोलायची संधी दिलीत. मी आटपाडी तालुक्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये करगणी नावाचं गाव, तिथं मी लहानाचा मोठा झालो. जिल्हा परिषद शाळेमध्येच मी शिकलो.
मी विश्वजित विजय मोरे, दीपाली विजय मोरे. आज माझी आई आज उपस्थित नाही काही कारणावश. मी ग्रॅव्हिटियस फाउंडेशनचे खूप आभार मानतो की माझ्या आईला हा पुरस्कार देण्याबद्दल. मला पण जास्त खरं तर माझंच पहिल्यांदाच असं वेळ आहे, मी पण पहिल्यांदाच असे स्पीच देतो आहे, कारण की माझीच मम्मी सगळं एक्सप्रेस.